2025 रोजी रिलीज झालेला मराठी मूवीजचं बॉक्स ऑफिस कलेक्शन आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूयात. तर सर्वात पहिले Jilebi या मूवीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन आपण पाहूयात की किती झालेले आहे व किती नाही. जवळपास एक विकेंड या मूवीने कंप्लीट केलेला आहे, पहिला विकेंड कंप्लीट केलेला आहे, पहिले 3 दिवस कंप्लीट केलेले आहेत. पहिल्या दिवशी जवळपास 6 लाख रुपये या मूवीने नेटमध्ये कमवले होते. तर हीच कमाई दुसऱ्या दिवशी जवळपास परत 6 लाख रुपयांवरती जी आहे ती गेली होती. तिसऱ्या दिवशी एक्सपेक्टेड होतं की हा मूवी थोडीफार जास्त कमाई करेल व रविवार असल्यामुळे थोडीफार या मूवीनं ग्रोथही दाखवली आणि जवळपास तिसऱ्या दिवशी या मूवीनं टोटल 11 लाख रुपये जे आहे ते कमवले होते. अशी टोटल या मूवीची इंडिया नेट कमाई जी आहे 23 लाख रुपये झालेली आहे आणि हीच कमाई टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉस म्हणा किंवा इंडिया ग्रॉस जे आहे 26 लाख रुपये झालेली आहे. जसं एक्सपेक्टेड होतं त्या लेवलवरती हा चित्रपट जो आहे परफॉर्म काही करू शकला नाही. त्यानंतर Mangla हा मूवी जो आहे त्यानंतर Jilebi या मूवीपेक्षाही बॅड परफॉर्म केलेला आहे बॉक्स ऑफिसवरती असं आपण म्हणू शकतो. कारण की 3 दिवसाची Mangla या मूवीची कमाई नेटमध्ये 9 लाख रुपये झालेली आहे. तर हीच कमाई टोटल वर्ल्ड वाईड किंवा इंडिया ग्रॉस कलेक्शन जे आहे 11 लाख रुपयांवरती गेलेलं आहे, जे की मला थोडंफारही एक्सपेक्टेड नव्हतं की हा मूवी इतकी कमाई जी आहे कमी करेल म्हणून. आता त्यानंतर संगीत मान अपमान या मूवीविषयी जर बोलायला गेलं तर या मूवीने जवळपास 10 दिवस म्हणजे दुसरा विकेंड थिएटर्समध्ये पूर्ण केलेला आहे बघा. आणि बऱ्यापैकी एक सध्या तरी हा मूवी थोडंफार का होईना कलेक्शन करत आहे मी असं म्हणेल. 10 दिवसामध्ये नेटमध्ये या मूवीची कमाई 1 कोटी 93 लाख रुपये झालेली आहे आणि हीच कमाई टोटल इंडिया ग्रॉसमध्ये 2 कोटी 18 लाख रुपये झालेली आहे. 2 कोटी 18 लाख रुपये या मूवीने टोटल आतापर्यंत इंडिया ग्रॉसमध्ये कमवलेले आहेत. जे की तिन्ही ज्या मूवीज आहेत, आपण तिन्ही मूवी बघितल्या आहेत, तिन्ही मूवीची कमाई जी आहे खूपच कमी झालेली आहे, खूपच लेस आहे असं मी म्हणेल. तर तुमचं मत आहे नक्की याबद्दल कमेंट सेक्शनमध्ये शेअर करा, कारण की मला कमेंट्स असे येत आहेत बघा की तुम्ही मूवीबद्दल असं बोलू नका, तसं बोलू नका. परंतु जे आकडे, जे अपडेट माझ्याजवळ येत आहेत बघा, मी तेच देत आहे. मी काय स्वतःने तरी काही आकडे सांगत नाही. तर तुमचं मत आहे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.